नमस्कार माता भगिनींनो, तर अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस याला सुरुवात झालेली असून काही जिल्ह्यामार्फत आपल्या जाहिराती प्रसिद्ध पण केलेले आहे. तर आता नवीन जिल्ह्यामार्फत आपली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली असून हा जिल्हा आहे अमरावती. हो महिलांना, अमरावती जिल्ह्यातली जाहिरात या ठिकाणी आता प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिराती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याचा जो अर्ज हा कशा प्रकारे भरावा लागेल याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी उद्या बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात अगोदर अकोला, वाशिम, सोलापूर आणि आता अमरावती जिल्ह्यामार्फत पण आपली जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर नागपूर जिल्ह्याने पण आपली अंगणवाडी भरती जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि सर्व ही जाहिराती मित्रांनो फक्त मदतनीससाठी निघालेली आहे. फक्त मदतनीसचीच भरती या ठिकाणी होत आहे. सेविकेच्या जागा अजून या ठिकाणी जाहीर करायची आहे. तर आता आपण पाहणार आहोत अमरावतीमध्ये जे भरती निघालेली आहे, तर ही जी भरती आहे किती पदासाठी होणार आहे आणि ही भरती कोणकोणत्या विभागासाठी निघालेली आहे. तर
तर बघा महिलांनो, बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प अमरावती शहर पूर्व, ठीक आहे, अमरावती शहर पूर्व, दत्त पॅलेस, गांधी चौक, अमरावती, ठीक आहे. तर सर्वात अगोदर आपण पाहू की ही जी भरती आहे कोणत्या विभागासाठी निघालेली आहे आणि त्याच्या एकूण जागा किती आहेत. अमरावती पूर्वमध्ये एकूण जागा आहे पंधरा. लक्षात ठेवायचं, अमरावती पूर्वमध्ये एकूण जागा आहे पंधरा. शेगाव तीन एक जागा, गाडगेनगरची एक आहे, चिलम छावणीची एक आहे, बिच्चू टेकडी उर्दू भाषिक एक जागा, फ्रेजरपुरा उर्दू भाषिक एक जागा, वरुडा बडनेरा एक जागा, रजानगर बडनेरा उर्दू भाषिक एक जागा, नागपूर पट्टी दोन बडनेरा उर्दू भाषिक एक जागा, कैलासनगर एक जागा, यशोदानगर दोन एक जागा, महादेवखरी दोन एक जागा, तिलकनगर एक जागा, काशीराम चाळ एक जागा, निर्मला कॉलनी एक जागा, चमननगर उर्दू भाषिक एक जागा. तरी अमरावती पूर्वच्या या जागा आहे आणि तुम्ही जर या नगरातील रहिवासी असाल तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येतो. कोणत्याही कास्टची महिला या ठिकाणी अर्ज भरू शकते, ठीक आहे. तर हे झाली अमरावती पूर्व जागा. तर अमरावती शहर पश्चिम, तर अमरावती शहर पश्चिममध्ये कोणकोणते विभाग येतात बघून घ्या. पूर्व आणि पश्चिम अशा दोन वेगवेगळ्या विभागानुसार ही भरती होणार आहे. पश्चिममध्ये येते अन्सारनगर उर्दू भाषिक एक जागा, अन्सारनगर एक उर्दू भाषिक एक जागा, हबीबनगर उर्दू भाषिक एक जागा, आसरी कॉलनी उर्दू भाषिक एक जागा, गुलजारनगर उर्दू भाषिक एक जागा, गुलिस्तानगर उर्दू भाषिक एक, गुलिस्तानगर दोन उर्दू भाषिक एक, सिद्धार्थनगर एक, गवळीपुरा दोन उर्दू भाषिक एक जागा. जिथं उर्दू भाषिक आहे तिथं उर्दू भाषिकच महिला अर्ज करू शकतात. रमाईनगर दोन एक जागा, आनंदनगर एक एक जागा, वल्लभनगर दोन एक जागा, अकोली दोन एक जागा, पार्वतीनगर एक जागा, माळा दोन एक जागा, गवळीपुरा एक जागा, महालक्ष्मीनगर एक जागा आणि कमेला ग्राउंड तीन उर्दू भाषिक एक जागा. तर अमरावती पश्चिममध्ये एकूण अठरा जागेची हे भरती होणार आहे आणि जर तुम्ही या एरियातले रहिवासी असाल तरच तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येते, ठीक आहे. अमरावती पूर्व आणि अमरावती पश्चिम याच्या जागा जाहीर करण्यात आलेल्या आहे. इतरही जागा लवकरच जाहीर केल्या जाईल. तुमचं नाव जर यामध्ये नसेल तर लवकरच तुमच्या एरियाची भरती पण जाहीर केल्या जाणार आहे आणि ग्रामीण क्षेत्रानुसार पण भरती या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. फक्त शहरी क्षेत्राची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे.
पदाचं नाव जे आहे ते अंगणवाडी मदतनीस. ठीक आहे, अंगणवाडी मदतनीससाठी ही भरती होणार आहे. आणि तुम्हाला कोणते कामं करावं लागेल अंगणवाडीचे हे या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही पी डी एफ वाचून घ्यायची. आणि जी पात्रता मागितली आहे ते बारावी पास, बारावी पास असणे गरजेचं, कमीत कमी बारावी पास या ठिकाणी मागितलेलं आहे. तर वास्तव्याची अट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी उमेदवार स्थानिक प्रकल्प अंतर्गत रहिवासी असावा, जे आपण नावं पाहिलेली आहे त्या नावातली तुम्ही रहिवासी असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला गॅस कार्ड किंवा बँक पासबुक जोडणे गरजेचं राहणार आहे. घर टॅक्स पावती पण तुम्हाला या ठिकाणी लागेल. घर भाड्याने असल्या घरमालकाची ॲफिडेविट कॉपी, जर तुम्ही जर एखाद्या क्षेत्रात भाड्याने राहत असाल तर त्याची घरमालकाची ॲफिडेविट कॉपी तुम्हाला जोडावी लागेल. Electric bill, ration card, Aadhaar card, मतदान कार्ड यापैकी जो उपलब्ध असेल हे तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं राहणार आहे. तर वयोमर्यादा बघा, सहा फरवरी दोन हजार पंचवीसनुसार अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत सर्व महिलांना, जे महिला विधवा आहे त्यांना या ठिकाणी चाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर महिलांना जास्तीत जास्त दोन अपत्य असणे गरजेचं आहे. दोनपेक्षा जास्त असेल तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही, जास्तीत जास्त दोन अपत्य या ठिकाणी लागेल. विधवा किंवा अनाथ उमेदवाराबाबत ज्या महिला विधवा आहे त्याच्या पतीचा मृत्यू दाखला या ठिकाणी जोडावा लागेल. ठीक आहे, या ठिकाणी हा जो अर्ज आहे तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. याची जी अंतिम तारीख आहे ते आहे चोवीस फरवरी. चोवीस फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. दहा फरवरी ते चोवीस फरवरी दरम्यान तुम्ही आपला अर्ज जमा करू शकता. लक्षात ठेवायचं, दहा फरवरी ते चोवीस फरवरीच्या दरम्यान, दहा फरवरीपासून सुरुवात होणार अर्ज जमा करण्यासाठी आणि अंतिम तारीख असणार आहे चोवीस फरवरी. तुमची जी प्राथमिक यादी आहे ते अंतिम दिनांकाच्या पंधरा दिवसानंतर लावल्या जाणार आहे. मूळ प्रक्रिया बघा, उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे ऐंशी टक्के गुण आणि अतिरिक्त वीस गुण हे शासन निर्णयाप्रमाणे देय राहील. म्हणजे तुमची जी गुणवत्ता राहणार त्यानुसार तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. जेवढं हायर एज्युकेशन असेल तेवढं तुमचा फायदा या ठिकाणी होणार आहे. तर बघा महिलांनो, अमरावती शहर पश्चिम आणि अमरावती शहर पूर्व दोन्ही विभागाचा अर्ज जो आहे तो वेगवेगळा आहे. हा व्यवस्थित पाहून डाउनलोड करून आपला अर्ज भरायचा. पूर्ववाल्याने पूर्वचा आवेदन अर्ज भरायचा आणि पश्चिमवाल्याने पश्चिमचा आवेदन अर्ज भरायचा. ठीक आहे, संपूर्ण अर्ज या ठिकाणी दिलेला आहे, हा तुम्हाला व्यवस्थित वाचावा लागेल आणि संपूर्ण आवेदनपत्र व्यवस्थित वाचूनच भरायचा. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला कोणकोणते प्रमाणपत्र जोडायचे आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे प्रमाणपत्राची यादी, हे पाहूनच होय नाही होय नाही जे काय करायचं करायचं.
आणि त्याला पेज नंबर पण तुम्हाला टाकावा लागेल. ठीक आहे, या ठिकाणी पेज नंबर दिलेला आहे, पेज नंबर टाकावा लागेल. या ठिकाणी बघा, अर्ज व त्यासोबत जोडलेली कागदपत्रे क्रमांक टाकावे व सदरच्या तक्त्यात ते संबंधित कागदपत्रासमोर नोंदवावे, त्याशिवाय तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. ठीक आहे, तुम्ही जे काही डॉक्युमेंट जोडाले त्यांना अनुक्रमांक द्यायचा एक दोन तीन चार. ठीक आहे, आणि ज्याप्रमाणे तुम्ही कागदपत्र जोडलेले आहे त्याच्यासमोर अनुक्रमांक टाकायचा. अर्जदाराची सही व नाव या ठिकाणी दिले, अर्ज व्यवस्थित भरून तुम्हाला जमा करावा लागेल. महिलांनो, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प अमरावती शहर पश्चिम, दत्त पॅलेस, गांधी चौक, अमरावती या ठिकाणी तुम्हाला जो पत्ता दिलेला आहे या ठिकाणी तुम्हाला अर्ज स्वतः नेऊन द्यायचा आहे. अर्ज अमरावतीला अमरावतीत आहे तर तुम्ही स्वतः गांधी चौकात नेऊन द्यायचा. आणि यामध्ये चोवीस नंबरचा कॉलम महत्त्वाचा आहे बघा, या प्रकल्पाअंतर्गत अर्ज कोण करू शकेल किंवा प्रकल्पाअंतर्गत क्षेत्र म्हणजे कोणकोणते क्षेत्र येतात हे या ठिकाणी दिलेलं आहे. जे काही क्षेत्र सांगितलेले आहे तुम्ही त्या क्षेत्रामध्ये येतात की नाही येत हे या ठिकाणी सांगितलेलं आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचं. अमरावती शहर पूर्वाचा अर्ज नमुना दिलेला आहे, अर्ज सारखाच आहे, फक्त पूर्व आणि पश्चिम हे दिलेलं आहे. पूर्वाचा अर्ज वेगळा आहे आणि पश्चिमचा अर्ज वेगळा आहे. अर्ज व्यवस्थित पाहूनच भरायचा. ठीक आहे, पूर्ववाल्यांनी पूर्वाचा अर्ज भरायचा आणि पश्चिमवाल्यांनी पश्चिमचा अर्ज भरायचा. तर या ठिकाणी गुणाची विभागणी कशा प्रकारे होणार आहे बघा, बारा ऐंशी टक्केपेक्षा जास्त साठ गुण, सत्तर ते ऐंशी असेल तर पंचावन्न गुण, म्हणजे बारावीची मार्कशीट जी आहे बारावी टक्केवारी आहे यावर खूप अवलंबून आहे. ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तुम्हाला या ठिकाणी साठ गुण मिळणार आहे आणि जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर दहा गुण एक्स्ट्रा मिळणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर चार गुण, डी एड असेल तर दोन गुण, बी एड असेल तर दोन गुण, M S C I T असेल तर दोन गुण. अशा प्रकारे तुमचं गुणवत्ता यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे. यामध्ये विधवा अनाथला पण दहा गुण दिल्या जाणार आहे, अतिरिक्त वीस गुण दिले जाणार आहे. तर एस सी एस टी असेल तर पाच गुण जास्त, ओ बी सी मागासवर्गीय असेल तर तीन गुण जास्त. ठीक आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस असेल तर याला पाच गुण दिला जाणार आहे, अनुभव असेल तर याला पाच गुण.
तर महिलांना एवढं लक्ष ठेवायचं, अमरावती पूर्वचा आवेदन अर्ज वेगळा आहे आणि अमरावती पश्चिमचा आवेदन अर्ज वेगळा आहे, कारण तिच्या पूर्व आणि पश्चिम असं नाव दिसणार आहे. आणि तुम्ही संबंधित क्षेत्रांतर्गत रहिवासी असाल तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, अमरावती ग्रामीणच्या जागा या ठिकाणी अजून यायच्या आहे, फक्त शहरी विभागाची भरती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, ग्रामीण विभागाची भरती अजून जाहीर व्हायची आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये इतर जिल्ह्याची पण भरती येऊन जाईल आणि अमरावती ग्रामीणची पण भरती येऊन जाईल. तर भरती व्हायची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल, त्यासाठी चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. दहा फरवरीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. पंचवीस फरवरीची अंतिम तारीख आहे. पंचवीस फरवरीपर्यंत दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला अर्ज स्वतः नेऊन द्यायचा आहे, स्वतः जमा करायचा आहे. अर्जाचा पत्ता जो आहे मी तुम्हाला दत्ता पॅलेस गांधी चौक या ठिकाणी त्यांचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज स्वतः नेऊन द्यावा लागेल. डॉक्युमेंट लावायचे व्यवस्थित आणि अर्ज जमा करायचा. पंचवीस फरवरीची अंतिम तारीख आहे. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.